तर आज मी चाललोय जरा आता बकऱ्याकडून थोड्या टायमाने मी जाणार आहे तिकडं पुण्याला जाणार आहे. पुण्यावरून तर वाघोली विमानतळात ना विमानाने बसून ते ह्याला जाणार आहे. काय रे गाव आबाचं नाव दिना मला?
पंजाब.
आम्ही ते पंजाबला जाऊन येतो फिरून. आता आता आठ दहा दिवस ह्या आजारपणात काढलं.
आलेली जी परंपरा ही ही टिकावली पाहिजे असं माझं म्हणणे, आणि ही टिकावली तर हिला शोभा येईल असं मी म्हणतोय. तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता बऱ्याच लोकांना वाटत असेल की आयला नाना व्हिडिओमध्ये दिसाना, तर नाना व्हिडिओमध्ये आपलं दिसतीलच. आणि एक नानाला तुम्हाला दावायचंच, नानाकडून काही चार गोष्टी ह्या चांगल्या नाना सांगतो, त्यामुळे जरा मला पण बरं वाटतं. आता बघू शकता इथं मी गुढी हाणाय आलतो, तर आपली गुढी इकडं इकडं इथं पाठीमागं येतो का तिकडं बघू शकता तिकडं. तर ती गुढी काय करतात, मकाला जातात तिकडं वरती मका आहे आणि रानं वैतीत, तर ती वैतीत मग अशी गुढी जरा तिथून लांब हाणावं लागतात, लांब हाणायची. मग आपली जिकडं काय दान बिन नाही तिकडं ती गुढी चारायची आहे. चारायची म्हणजे त्यांना मोकळी एकदा सोडली की ती दिवसभर कुठंच जात नाहीत. ती आता एका जाग्यावर खुशाल चारत्यात आणि फक्त संध्याकाळचं आपल्याला आणाय जावं लागतं. मग आता आणाय जावं लागतं, मग त्यांना संध्याकाळची आणायची आणि बांधायची, कारण नाही बांधली तर एखाद्या दान पण खात्याल, कुठं दान खात्याल, काही करू शकतात गोड्या, काय मुकं जनावर काही पण करू शकतं. तर त्यामुळं गुढी आम्ही बांधतो, नाहीतर काय काय ठिकाणी म्हणजे गोड्यांना अशी बांधावंच लागतात, मोकळी सोडून त्यांना तर फायदाच नाही, कारण काय काय ठिकाणी लय दान आहेत मित्रांनो. तर बघू शकता इथं तरवड, तर तरवडाला पण इतकं सुगंध सुटायला लागला की आता फुलं बिलं ओकेमध्ये हो का, किती आम्हाला पण भारी वाटते. आणि आमच्या पण आता गटाला फुलं ही न्यायच्यात या. तर आता आहेत नऊ दिवस ह्यांचा मान एकदा मग समजा नऊ दिवस झालं की मग त्याला कोण बघणारच नाही त्यांच्याकडं, म्हणजे असं होतं मित्रांनो. पण तसं नाही करावं. आणि आता आमचं वाडा घालायचा आता दिवस पण बरंच आलेले आहेत. तर आता आमचा खेळ आता आमच्या तात्या नाना म्हणलाय की सोमवारी भरतोय आणि मंगळवारी उतरतोय. तर मित्रांनो तुम्ही म्हणसाल खेळायला बोलावलं नाही, आमचा खेळ तिकडं राखायला असतो, तिकडं राखायला तुम्ही येऊ शकता बिंदास, त्याला काय तवा खेळ हा वर्षातून येतो आणि वर्षातून अशा गाठी बिठी पडत्यात, मग तिथंच आपल्या खेळाला मला लोक येतात आणि गाठी बिठी पडत्यात. मग त्यामुळं आता आम्ही पण सोमवार मंगळवार आता आम्ही खेळायला जाणार तिकडं. आणि का आता खेळ आता हळूहळू आता चालू होणार आणि आमचा वाडा पण आता हळूहळू चालूच होणार. आता एकदा खेळ झालं की मग काय टेम्पोने भरणार, काय चालवत पण जाणार. तसं आता आमचं काय अजून एवढं क्लिअर नाही मित्रांनो, पण क्लिअर झाल्यावर तुम्हाला मी सांगेलच की नाही असं नाही. आणि मग आता समजा आता नऊ दिवस, हे नऊ दिवस मित्रांनो नऊ दिवसाच्या आधी कुसळाला काहीच नव्हतं. आणि आता कुसळाला म्हणजे नऊ दिवसात पहिल्या दिवशी जी चालू होती कांडी निघाय, ती कांडी म्हणजे पहिले एक ते असं नऊ दिवस कुसळाला एक एक कांडी वाढतात, नऊ कांडी असतात कुसळाला. ह्या नऊ कांडी आता वाढतात हळूहळू हळूहळू मित्रांनो. तर आता हे असं बघू शकता, हे बघा हो का, तर आता ह्याला नऊ वाढल्या, आता एक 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 हळूहळू मोठी व्हायला लागली. आणि का आता ह्याला मग मेंढरं आपली खात नाहीत, नुसतीच मेंढरं लय पळत्यात. आणि एक मेंढरं अशी म्हणजे इथं चरतच नाही असलं कुसळात, कुसळात चरत नाही. आणि मग आपल्याला पण वाटतं आयला त्यांना पण कळतं थोडंफार की आयला आपलं दिवस भरलं आता. मग आता एकदा दिवस भरलं मित्रांनो की मग आता हालायचं, वाडा हालायचं, मग दिवस येत्यात, मग काय चालवीत जात्यात, काय टेम्पोने जात्यात, असं असतं. पण आता नऊ दिवस जे आपलं खेळ असतो आपलं कसं तरी दिवस काढायचं. मग एकदा खेळ झालं की मग आता जो तो प्रतीचा प्रवास हा चालू करतो हळूहळू हळूहळू हळू. आता मी इथं गोड्यांच्या पशी आलोय बघू, गडीभर शिंगरू पण बारकं झोपलोय तिथं निवांतपणे. असं मित्रांनो असतं. ही जी खरी कहाणी आहे ती खरी कहाणी आम्ही दररोज आम्ही तुम्हाला सांगत जाईल. तुम्ही चांगला चांगला सपोर्ट करा आणि चांगला प्रतिसाद द्या. तर आता आपली मेंढरा हलायचा टाईम वेळ झालेला आहे. तर नऊ नऊ वाजल्यात, चौऱ्याण्णव झाल्यात, नऊ चौऱ्याण्णव झाल्यात. तर आता दहा वाजता आपली दहा अकरा वाजता मेंढरं उठवायची, जेवायचं खावायचं आणि आपली मेंढरं चरण्याकरता अशी रानानी न्यायची. आणि मग सहा सात वाजता वाड्यावरती आपलं जी त्यांचा जागा आहे त्या जाग्यावरती कोंडायचं आणि मग जेवायचं खावायचं आणि झोपायचं. डबल सकाळचं उठायचं, उठलं की मग वाडगं लोटायचं, वाडगं लोटायचं आणि हे वाडगं लोटायचं टाकायचं. आणि मग जे आपलं आखूर आहे त्या आखूर लोट्यातच आपल्या घरच्या बाया लोटत्यात वाडा, आणि मग आखूर त्याला म्हणायचं ना, आम्ही लोटू त्याला वाडा म्हणायचं मित्रांनो. तर मित्रांनो बसलोय आता झाडाखाली. तर आता नाना आपला मेंढराकडे आहे आणि मेंढराकडे तर तुम्ही बघू शकता आता रस्त्याकडला आहे आम्ही. अनेक नाना आज विमानाने फिरायला जाणार आहे. फिरायला म्हणजे रात्री दोन वाजता विमान आहे वाटतं. मग आता इथून निघलच आता थोड्या वेळाचं न थोड्या वेळात निघल आता, म्हणजे चांगलं बारा एक दोन तीन वाजून गेलेत म्हणजे थोडक्यात. तर आता जायचंय नाना आता गडीभर मेंढराकडे आलाय, म्हणजे सकाळीच आलाय, तर आता गडीभरशाने जाईल आपलं मेंढराकडून घरी. आता आता हडपसरला जाईल आणि मग तिथून दादा बरं मग जाणार आता. आता बसलोय मी पण सावलीला, तुम्हाला म्हणलं आता नाना जाईलच आपला गडवर्षात.
आता नवरात्र आज सहावी माळ आहे मला वाटतं, सहावी माळ. शनिवारी दसरा येईल, शनिवारी दसरा येईल म्हणजे खंडोबापाशी मोठी आगार होणार आता दसऱ्याला. दसऱ्याला शिलांगणाला लय माणसं जाणार, तिथला नाही तिथला माणूस जाणार देवाधर्माला. तिथून पुढं मग आमचं हे देवाधर्माचं खेळ धर्म आलं, मग चालूच झालं ते. सोमवार मंगळवार आमचा खेळ येईल रामजीवाचा, बरं का? सोमवार मंगळवार रामजीवाचा खेळ येईल. आता सतुशाचा येईल रविवारी, दहावीलाच येतो सतुशाचा, जाणायचा सुप्याचा नवीलाच येतो या. आता ही कापा कापी चालू होणार दसरा झाला की, बरं का? खांडण्या खुंडण्या चालू होणार. मग दसरा नाही संपला की आला दिवाळी आली, भाऊबीज आली, हा मग बहीण भावाला भेटायला जाणार, बहिणीला भाऊ भेटायला जाणार, मग जेवण खावान होणार, खांडणी खुडणी, हा भावाला असे बाबा बहीण वावळणार मग भावाला. असा दिवस आता मूर्खाचा दिवस आलं. आता आमची बकरी पण आता परतीच्या वाटायला निघणार थोड्या दिवसांनी. काय निघणार आमचा दिवस पण आता संपलं तर काय, पंधरा सोळा दिवस आम्ही आहे अजून इथं. एवढं उन्हा उराकणार. दिवाळीचा दिवा रस्त्याने आपलं कुठेतरी बघू.
तर मित्रांनो की तुम्ही म्हणत होता ना नाना कुठे गेलाय, नाना व्हिडिओमध्ये दिसेना, तर नाना आज आपला मेंढराकडे आहे आणि आज तुम्हाला ते दोन गोष्टी सांगाल बाबा कुठं कुठं मी गेलतो, कसं काय झालं. तर आता सर्व ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तर मी नव्हतो मोबाईल मध्ये, म्हणजे कसं झालं होतं, जरा आजारी पडलो होतो, तर आठ दहा दिवस माझ्या आजारपणातच गेलं. तर सलाईन लावून डॉक्टर करून करून कटाळलो, पण त्याला झाली कावीळ झाली होती. काय पण कावीळ अशी आहे की बऱ्याच रंगाची कावीळ आहे, काय पिवळी आहे, काय पांढरी आहे, किंवा अजून काय रंगाच्या कावीळ आहे, त्या काही समजून येत नाहीत. मग त्यासाठी काय केलं, जेवण जायना. आता एवढा दिवसभर मी फिरणारा पण एकदम माझं शरीर गार झालंय, कारण मी आजच बकऱ्याकडे आलो या आणि आज तुम्हाला मी सांगतो या. तर मांडवगणला गेलतो, तिथं ते नाकात औषध सोडत्यात आणि सलाने पण लावत्यात. असं दोन दिवस गेलतो, दोन दिवस सला बिला नाही लावली. हा जरा आज मला बरं वाटतं या. जेवण तर खावतच नव्हतं, पण कावील येऊ ना समजाने लक्ष ठेवा. आणि कावील काय डॉक्टरला भेटत नाही. काविलीचा डॉक्टर कावीला, काविलीचा अनुभव ज्याला अनुभव आहे ना त्यालाच ती भेटणार कावील. कारण त्यांनी माणूस जेवण खात नाही, पिवळा डोळ पडतो, अशक्तपणा होतो. जसा का कोंबडीला आजार येतो तसा तो आजार आहे काविलीचा. तर मांडवगांचा तालुका त्यांना शिरूर आहे, जिल्हा पुणे आहे. तर भारी पोरगा आहे अगदी. मग तर माणसाला ठणठणीत करतो या, मोकळं करतो या. जर असं कुणाला जाणवलं तर तिथं बिनधास्त जाऊन भेटा आणि ते आपल्याकरता त्याचा उपयोग करणार, दवा देणार आणि आपलं शरीर चांगलं होणार. तर अशा करता माझी अवस्था लय बेकार झाली आहे. दोन दिवस फिरून येतो तेव्हा आबाला सांगतोय बकऱ्यांच्या ह्याच्यावर लक्ष ठेव, कारण एका काटा मोडलाय, लंगडं झालंय. कारण ती पण आपली लक्ष्मीच आहे बाळूमामासारखी. तिला जर सांभाळली तर हाय, नाही सांभाळली तर तिला तरी कोण आहे आपल्याशिवाय. तेव्हा आबाला सांगतो लक्ष ठेव. आणि थोड्या टायमाने जातो निघून आता हडपसरला आणि मग येतो जरा फिरून. आता इथंच थांबतो. नमस्ते.